ज्या दिवशी मला संजयने विचारलं की असं असं दादा नाटक आहे आणि तू करशील का, म्हटलं अरे करायला हरकत नाही, पण मला माहीत नाही मी आता परत एवढं करेन की नाही. पण तो म्हणला की नाही बघ ना, तू एकदा रिडिंग तर करून बघ. मग रिडिंग केल्यानंतर मग मी विशाखाला विचारलं असं सहज, म्हटलं अगं असं असं विशाखा नाटक आलं आहे, काय करू? कारण म्हटलं सगळ्याच जबाबदाऱ्या एकत्र आहेत, घर दोन्ही घरं सांभाळणं, आई आहे, नंतर माझा स्वतःचा छोटा बिझनेस आणि त्यातून पुन्हा नाटकासाठी वेळ देणं, हे म्हटलं कितपत जमेल. ती म्हणली नाही तू आता ह्याला नाटक कर, कारण तुला ते जास्त फायदा होईल त्याचा, कारण त्यातनं सगळ्या मोठ्या छोट्या सर्कलमधनं बाहेर येणं तुला गरजेचं आहे आता. कारण आता तू हळूहळू एक एक गोष्टी करतो. मी सिरियलमध्ये मी काम करतो, नाही असं नाही, पण मी सिरियलचं काम कसं की थोडक्यात असतं, एक कॅमिओ रोल्स की 4-5 दिवस झाले सोडून दिले बस, जास्त नाही. डबिंग इंडस्ट्रीमध्ये पण काम करतो ते पण तसंच 3-4 दिवस केले असं. पण आता हे महिनाभर, 1.5 महिना, 2 महिने तालमी करायच्या आणि त्याचे प्रयोगांच्या वेळेला जायचं, प्रयोगाच्या वेळेला जायचं तर हा मुद्दा येतच नाही, कारण मी आमच्या प्रोडक्शन हाऊसतर्फे जेव्हा नाटक करत होतो, कूर नाटक करत होतो, तर त्यावेळेला तर मी हे करत होतो, म्हणजे बॅकस्टेजला मी असल्यामुळे मला ते प्रॉब्लेम नव्हता तेवढा. पण आता स्टेजवरती 6 वर्षानंतर यायचं आहे, त्यामुळे थोडंसं टेन्शन आलं होतं. पण ते तिने ते की 2-3 वाक्यात असं जे काय मला असं जा बाबा बिंदास, लढ बापू किल्ले संभाल असं केलं तिने.